नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये मी सर्वांचं स्वागत करतोय. आपले सकाळचे 7 वाजलेले आहे आणि आपल्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. नाशिकवरनं आपल्याला ट्रेन आहे आणि आता सध्या मी सावळी फाटा सोडलेला आहे. सकाळचे 7 वाजलेले आहे.
नमस्कार मित्रांनो, आजचा प्रवासाचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. केळीचा सर्वाधिक उत्पादन घेणारा जळगाव जिल्ह्याच्या प्रवासाला आज सकाळी लवकर उठून तयारी केली आहे. सकाळी 5 वाजता उठून सर्व काही आवरल्यानंतर बरोबर घरातून 6 वाजता बाहेर पडलो. त्यानंतर सावळीविहीर येथे नाशिककडे जाण्यासाठी गाडीची वाट बघत उभा राहिलो. जवळपास अर्धा तास कोणतीच गाडी मिळाली नाही. त्यानंतर एक ट्रॅव्हल्स मिळाली आणि आपला गुलाबी थंडीत प्रवासाला सुरुवात झाली.
ही नागपूर, शिर्डी आणि नाशिक अशी रूट या ट्रॅव्हल्सचा आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी या ठिकाणी जे गाडीचे चालक आहेत ते देखील आहे आणि सकाळचे हा जो अतिशय सुंदर वातावरण जे आहे ते आपल्याला बघायला मिळतं, आपण बघू शकतो. किती वाजता नागपूरवरून निघाले होते?
संध्याकाळी 8:30 वाजता.
आता नाशिकला केव्हा पोहोचणार?
सकाळी 8:30 वाजता.
त्यानंतर पुन्हा नागपूरला केव्हा निघणार?
संध्याकाळी 6:30ला परत.
डेली बस चालते?
डेली हाच रूट आहे.
डेली सर्व्हिसची बस आहे. काय नाव आहे आपल्या कंपनीचं?
पूजा ट्रॅव्हल.
पूजा ट्रॅव्हलची बस आहे. अगदी आरामदायी बस आहे आणि या बसद्वारे, या ट्रॅव्हल्सद्वारे आता आपला प्रवास चालू झालेला आहे. मी आता सावळीर फाट्यावरून बसलेलो आहे आणि नाशिक रोड या ठिकाणी उतरणार आहे. त्यानंतर नाशिक रोडवरून आपली ट्रेन आहे आणि ट्रेन नंतर पुढचा प्रवास देखील माझ्याबरोबर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या ब्लॉगमध्ये बरीचशी माहिती जी आहे ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या सावळी फाट्याकडनं नाशिककडे प्रवास चालू आहे आणि या ठिकाणी टोल नाका जो आहे, पहिला टोल नाक्याजवळ आलेलो आहे आपण. वावीच्या मागील हा टोल नाका आहे आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी टोल नाका आपल्याला बघायला मिळतोय. आजचा ब्लॉग देखील अतिशय सुंदर आपला होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा.
सकाळ सकाळची हे दृश्य, थोडंफार धुकं आहे, गारवा, गुलाबी थंडीत हा प्रवास सुरू झालेला आहे आपला. बघू शकतो आपण हे वावीच्या मागील टोल नाक्यावरती पोहोचलेलो आहोत आणि आता आपला हा जो प्रवास आहे पूजा ट्रॅव्हल्स मधून चालू आहे. टोल नाक्यावरती पोहोचलोय. गुलाबी थंडीमध्ये हा प्रवास अतिशय सुंदर प्रकारे आणि वावी आता जवळ आली आहे. नाशिक रोड पोहोचण्यासाठी आपल्याला अजून 30-40 एक मिनिटं लागू शकतात, 40-50 मिनिटं.
केळी उत्पादनासाठी देशभर प्रसिद्ध म्हणून जळगाव जिल्हा ओळखला जातो. जिल्ह्यात केळीचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते आणि येथील केळीला गुणवत्ता आणि चवीसाठी ओळखली जाते. सोबतच देशात शुद्ध सोन्यासाठी जळगावची बाजारपेठ प्रसिद्ध आहे.
शिर्डी ते नाशिक आणि नाशिक ते जळगाव असा आजचा आपला प्रवास असणार आहे आणि या प्रवासादरम्यानची सर्व माहिती मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये देणार आहे. सकाळचे 7 वाजून 10 मिनिटं झालेत. खरं तर मी घरातून निघालो त्यावेळेस बरोबर 6 वाजले होते. 6 वाजता मी घरातून निघालो. त्यानंतर सावलीर पाट्या या ठिकाणी बराचसा वेळ माझा गाडीची वाट बघण्यामध्ये गेला आणि त्यानंतर पूजा ट्रॅव्हल्समध्ये आता मी बसलेलो आहे आणि हा प्रवास आपला सुरू झालेला आहे. साईंच्या पालख्या देखील आपल्याला बघायला मिळतात. साईभक्त जे आहेत पायी पायी साईंच्या पालख्या घेऊन शिर्डीच्या दिशेने जाताना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. गुलाबी थंडीमध्ये अनवाणी पायाने साईभक्त या ठिकाणी साईंची पालखी घेऊन शिर्डीला जाताना बघायला मिळत आहे.
वावीला क्रॉस केलाय, आता वावीच्या पुढे निघालो आहे आणि 40 एक मिनिटात, 40-50 मिनिटामध्ये आपण नाशिक रोडला पोहोचू शकतो आणि त्यानंतर आपण ट्रेनना जळगावला जाणार आहोत. तर हा जो ब्लॉग आहे, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
सध्याच्या काळात जळगावच्या प्रसिद्ध कवयित्री बहिणाबाई चौधरी यांनी अहिराणी बोलीची ख्याती सातासमुद्रापार पोहोचवली आहे. आजचा जळगावचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.